आणि प्रश्न समजून घेतले. विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत शास्त्रज्ञांचं पथक गावांना भेटी देऊन शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणार आहेत. जालना जिल्ह्यात यासाठी खरपुडी कृषी विज्ञान केंद्रानं याचं नियोजन केलं आहे. नंदापूर या गावात राजगुरुनगर इथल्या कांदा लसूण संशोधन केंद्रातील वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर राजीव काळे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. बाजारपेठ, पिकांचं नियोजन, विक्री व्यवस्था याबद्दल त्यांनी माहिती दिली. यावेळी डॉक्टर पंडित वासरे यांनी शेतकऱ्यांना पावसाचा शेतीशी असलेला संबंध आणि मोजणीचं महत्त्व प्रात्यक्षिकांसह विशद केलं. जालन्यात 2 पथकं तयार करण्यात आली असून 90हून अधिक गावांमध्ये ही पथकं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. दक्षिण कोरियातल्या गुमी इथं.